ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार, मी अनिकेत कवडे, मी श्री तुळजाभवानी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग तुळजापूरचा विद्यार्थी, तसेच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरेचा विद्यार्थी असून आप- या युनिव्हर्सिटीमध्ये अ, एकतर रिझल्ट उशिरा लागतात आणि रिझल्ट लागले तर रिझल्टमध्ये कधी पण अपडेट होते. रिझल्ट कधी पास असेल तर तो फेल होतो, फेल असेल तर तो पास होतो आणि त्यावर कधीच तोडगा लवकर निघत नाही. त्यासाठी आम्ही तेच निवेदन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात अ, उपस्थित झालेलो आहोत.
मी अनिकेत तांदळे, श्री तुळजाभवानी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग तुळजापूरचा विद्यार्थी आहे. डी बाटू युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहे. तर युनिव्हर्सिटीने आमच्या अचानक रिमिडियल बंद केलेली आहे. नवीन नियमानुसार अकॅडमिक इयरमध्ये कोणताही नवीन नियम लागू होत नाही. त्यांनी नियम लागू केला आहे. रिमिडियल तर बंदच केली, कंबाईन पासिंग पण नाही आहे.
नमस्कार, मी अंकित जाधव, श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर याचा एक विद्यार्थी. तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी अ, ह्याची ॲफिलेटेड कॉलेज आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी ही अ, कुठल्याही अ, विद्यार्थ्यांच्या अडचणींना काही रिस्पॉन्ड करत नाही. त्यांना मेल करावा, त्यांना पोस्टनी काही पण पाठवा, तरी त्यांना काही रिस्पॉन्ड करत नाही. त्यासाठी आम्ही अ, खूप प्रयत्न करतात, तरी पण त्यांना काही रिस्पॉन्ड करत नाही.
मागील पाच वर्ष झाले आमची वेबसाईट बंद आहे. आज समजा मुलांना रिव्हॉल्युशन रिचेकिंग टाकावं वाटला तर अ, पैशासाठी आमची वेबसाईट चालू होती, पण मुलांना वाटलं की आम्हाला रिझल्ट बघायचा आहे, काही प्रॉब्लेम असले तर वेबसाईट आमची बंद होती. यावरती त्यांनी लवकर तोडगा काढला पाहिजे.
Doctor Babasaheb Ambedkar technical university म्हणजेच बाटू, बाटूचं एक सेंटर अ, सोलापूर विद्या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आहे आणि या बाटूच्या अ, सेंटरशी आपल्या सोलापूर जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील सगळे अभियांत्रिकी अ, विद्यालयासाठी हे सेंटर देण्यात आलेलं आहे. आणि स्वतंत्र असे हे टेक्निकल युनिव्हर्सिटी अ, जी नि- निर्माण केली आहे अभियांत्रिकी, फार्मसी ह्या शाखांसाठी, त्याच्या माध्यमातून मागील अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून बाटू युनिव्हर्सिटी ही अ, परीक्षा रिझल्ट्स वेळेवर न घेणे, परीक्षा वेळेवर न घेणे, रिझल्ट्स वेळेवर न देणे, रिझल्ट लागल्यानंतर रिव्हॉल्युशनचे रिझल्ट्स वेळेवर न देणे आणि त्याच्यामुळं रेमेडियल सारख्या एक्झामचा अ, विद्यार्थ्यांना फायदा घेता येत नाही. पुढचं स- सेमिस्टर अ, येऊन ठेपलेलं असतंय, मागचे विषय अजून पेंडिंग राहतात. मग अ, या बाटू युनिव्हर्सिटीतील सोलापूर जिल्हा आणि अ, धाराशिव जिल्ह्यातील हे जे काही सतरा अठरा हजाराचे वर विद्यार्थी आहेत जे अ, अभियांत्रिकी शिक्षण घेतात, या सगळ्या विद्यार्थ्यांना याच्यामुळे प्रचंड मानसिक त्रास होतोय की त्यांनी मागच्या बॅकलॉगचा अभ्यास करायचा विषय राहिला असेल की चालू टर्मचा अभ्यास करून येणाऱ्या परीक्षेला तोंड द्यायचं की अशा सगळ्या विविध समस्यांना हे विद्यार्थी मागील अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून अ, तोंड देत आहेत.
आणि वारंवार या विद्यापीठाच्या सेंटरमध्ये किंवा मेलच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून विद्यार्थी अ, त्यांना संपर्क करून तक्रार करायचा प्रयत्न करतात किंवा वेबसाईटच्या माध्यमातून क- तक्रार करायचा प्रयत्न करतात, वेबसाईटही रिस्पॉन्ड करत नाही. अशा अनेक विविध समस्यांपासून हे विद्यार्थी त्रस्त झालेले आहेत. त्यांचं ब- ब- प्रचंड ब- बौद्धिक शोषण अ, या विद्यापीठाकडून केलं जात आहे, <laughs> मानसिक खच्चीकरण केलं जात आहे. आणि इथलं जे सेंटर आहे ते व्यवस्थित रिस्पॉन्ड करत नसल्यामुळं आज संभाजीआरमार संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना निवेदन ह्या संदर्भात दिलेलं आहे की तातडीने संबंधितांना सूचना द्याव्या. त्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट्स, बॅकलॉगचे रिझल्ट्स असतील, रिव्हॉल्युशनचे असतील किंवा रेमिडियल सारखे एक्झाम असतील, त्या वेळेत घ्याव्यात आणि पुढच्या रेग्युलर एक्झामच्या पूर्वी हे सगळे विषय संपावे. अन्यथा सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी अं, अहिल्यादेवी अं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथे जे बाटोचं सेंटर आहे त्या सेंटरच्या समोर सनदशीर मार्गाने उग्र आंदोलन स- संभाजी आरमारच्या वतीने ह्या सर्व विद्यार्थ्यांना, हजारो विद्यार्थ्यांना घेऊन केलं जाईल. याची शासनाने योग्य ती दखल घ्यावी, प्रशासनाने घ्यावी, अशा पद्धतीचे निवेदन आज आशीर्वाद साहेबांना दिलेलं आहे.